मित्रमैत्रिणींनो आणि माझ्या प्रिय वाचकांना नमस्कार. मी सुनीता चौधरी. आज संडे स्पेशल म्हणून माझ्या एका मित्राची, स्वच्छंद क्रृष्णकुमार याची एक पारितोषिक विजेती कविता मी सादर करणार आहे. तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करते. कवितेचं नाव आहे कविता. वाटलं एकदा मला की करावी एक कविता. वाटलं एकदा मला की करावी एक कविता, पण प्रश्न पडला मी विषय मांडू तरी कोणता. पण प्रश्न पडला मी विषय मांडू तरी कोणता. अमृत पैज जिंकणारी ज्ञानेशांची मराठी की तिचा अपमान करणारी पैदास भुरटी. लिहावा तुकोबांसारखा एखादा अभंग की मांडू ढासाळलेल्या नीतिमत्तेचा तो व्यंग. मांडू वेदांना बेड्या घालणारे बसवांचे वचन की लिहू आजही असलेली सामाजिक उतरण. वाटलं एकदा मला की करावी एक कविता, पण प्रश्न पडला मी विषय मांडू तरी कोणता. लिहावे नाथांसारखे एखादे रूपक भारूड की सांगावं विज्ञानाच्या जगीचे कर्मकांडांचे गारूड. लिहावा अखंड त्या ज्योतिबांसारखा की फाडू आजच्या दाभिकांचा तो बुरखा. लिहू इंद्रजितांसारखी शेतकऱ्यांची कथा की मांडावी मानवतेची ती अस्वस्थता. वाटलं एकदा मला की करावी एक कविता, पण प्रश्न पडला मी विषय मांडू तरी कोणता. करावे कुसुमाग्रजांचे एखादे ते काव्य की शोधून मोती करावे तिला सुश्राव्य. लिहू अण्णांसारखे एखादे लोकनाट्य की मांडू लोकशाहीचे चोरांचे ते नाट्य. करून फटका फंदीसारखा मारावेत फटके की श्लोक वामनांचा करून दावावे जग नेटके. वाटलं एकदा मला की करावी एक कविता, पण प्रश्न पडला मी विषय मांडू तरी कोणता. शब्दबद्ध करावा प्रेयसीचा तो विरह की मांडावा कैक जोडप्यांचा गृहकलह. मांडू समाजव्यवस्थेत जळणाऱ्यांचे हाल की ढसाळांसारखे म्हणू त्याला छिनाल. जाणीवेची आर्तता स्वस्थ बसत नव्हती आणि माझी कविता काही केल्या तयार होत नव्हती. वाटलं एकदा मला की करावी एक कविता, पण प्रश्न पडला मी विषय मांडू तरी कोणता. मानवी मनाचं भाव आहे ना आपल्या लेखणीत उतरवण्याचं अजब कसब आहे ह्या स्वच्छंदमध्ये. चारोळी म्हणा किंवा कविता म्हणा, काही ओळींमध्येच तो खूप काही सांगून जातो. जाता जाता त्याने लिहिलेली एक माझी अत्यंत आवडती चारोळी मी म्हणणार आहे, ती अशी. कातडीची झिलई ते सुरकुत्या एवढा प्रवास तुला कळला ना की वासना आणि प्रेम ह्या दोन गोष्टी तुला आपोआप समजतील. धन्यवाद.